नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी lonandमध्ये आलेलो आहे आणि योगायोगाने या ठिकाणी जे राष्ट्रवादी congress sharad pawar गटाचे जे उमेदवार आहेत arunadevi pisal, तर यांच्या प्रचारातील काही कार्यकर्ते मला इथं भेटलेले आहेत. आणि विशेष म्हणजे तिन्ही पक्षाचे महाविकास आघाडीतले जे प्रमुख तिन्ही पक्ष घटक आहेत म्हणजे राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार, त्याच्यानंतर congress आणि उद्धव ठाकरे शिवसेना, असे तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी मला इथं भेटलेले आहेत, तर बाजारात भेटलेले आहेत. तर मी त्यांच्याकडून भावना जाणून घेणार आहे. साहेब, तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर नितीन उत्तमराव सावंत, मी waai विधानसभेचा अध्यक्ष आहे शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा.
बर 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 कसा प्रतिसाद आहे? आता 2, 4, 5 दिवसच राहिले प्रचारासाठी.
आता खऱ्या अर्थानं वातावरण अतिशय चांगलं निर्माण झालेलं आहे आणि ज्या पद्धतीत आम्हाला प्रतिसाद मिळतोय, खंडाळा तालुक्यामध्ये तिन्ही गटांचे दौरे उमेदवाराचे झालेले आहेत आणि नुकतीच डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांची एक रॅलीसुद्धा खंडाळ्यामध्ये झाली आणि ज्या चौकामध्ये विद्यमान आमदारांची म्हणजे सभेला लोक नव्हते त्या ठिकाणी रॅलीमध्ये अक्षरशः सगळा रस्ता पॅक झाला होता आणि इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला लोकांच्या मध्ये दिसून येतोय.
बर.
निश्चितपणे हे परिवर्तनाची लाट आहे हे म्हणायला हरकत नाही.
हे जे विद्यमान आमदार आहेत ते बलदंड आमदार आहेत, पण तेवढंच त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का पडलाय, खोक्यांचा शिक्का पडलाय, त्यांची कंत्राट असतील, त्यांची बेकायदा बांधकाम असतील, साखर कारखान्याचे घोटाळे असतील, असं बरंच काय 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 कानावर येत आहे. तर त्यामुळे लढत कशी होईल?
सगळ्यात सर्वप्रथम म्हणजे waai विधानसभा ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराचं यशवंत विचाराची पाईक असलेले या ठिकाणी मतदार आहेत. त्यामुळं सर्वप्रथम विद्यमान आमदारांनी पवार साहेबांची साथ सोडून ते चुकीच्या मार्गाला गेलेत आणि त्याच्यामुळं हीच पहिली त्यांचं हार तिथून सुरुवात झालेली आहे. आणि आपण निश्चितपणे सांगितलं की अनेक मुद्दे आहेत ज्या ज्या पद्धतीत आज आपण खंडाळा तालुक्यामध्ये इथं दुष्काळाचा विषय आहे, बेरोजगारीचा प्रचंड विषय आहे आणि हा lonand शहर या ठिकाणी मोठा कांद्याचा बाजारपेठ आहे. ही सुद्धा ज्या वेळेला कांद्याचे दर गडगडले त्यावेळेला अक्षरशः या कांद्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं, पण त्याही वेळेला विद्यमान आमदारांनी कोणतीही भूमिका शेतकऱ्यांच्या बाजूने घेतली नाही. त्यामुळं प्रचंड रोष या ठिकाणी आपल्याला दिसायला मिळतो.
मला सांगा, राहुल गांधींचा विचार म्हणजे ते म्हणतायत की आता त्यांचं नागपूरमध्ये भाषण झालं की शाहू फुले आंबेडकर, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचं त्यांनी नाव घेतलं आणि ही जी महायुती आहे तर हा विचार मोडीत काढायला निघाली आणि दुसऱ्या बाजूला sharad pawar साहेब असतील, तुमचा congress पक्ष असेल आणि उद्धव ठाकरेही आता ह्या पुरोगामी विचाराचीच त्यांनी कास धरलेली आहे. तर ह्या विचाराला तुमच्या waai मतदारसंघामध्ये स्थान मिळेल का हिंदुत्ववादी जातीभेद करणाऱ्या लोकांना स्थान मिळेल, तुम्हाला काय वाटतं?
मी ॲडव्होकेट सरफराज बागवान, ॲडव्होकेट खंडाळा, अध्यक्ष खंडाळा तालुका congress. राहुल गांधींनी जो विचार मांडलेला आहे तो आमच्या waai तालुक्यामध्ये सर्वात प्रथम पुरोगामी विचाराचं म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी जे उमेदवार दिलेले आहेत, सातारा जिल्ह्यामध्ये 8 मतदारसंघ आहेत, त्यामध्ये एकच महिला आहे.
हा, बर.
इथनं विचार सुरू झाला आहे.
अच्छा, म्हणजे अजितदादा नुसतं लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतायत.
म्हणजे सावित्रीमाईंच्या अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हा हा, पण उमेदवारी देत नाही.
देवेंद्र उमेदवारी दिलेली नाही आहे. म्हणजे पवार साहेबांनी सुरुवात अशी केली आहे की आमच्या मतदारसंघामध्ये एका महिलेला उमेदवारी दिली.
बर, बरोबर.
म्हणजे सावित्रीमाईंच्या जन्मभूमी कार्यकर्मभूमीमध्ये त्यांना महिलाला उमेदवारी दिली.
हा, बरोबर. हो,
इथनं आमचा पुरोगामी विचार सुरू झाला.
बरोबर.
आदरणीय राहुलजी गांधी साहेबांनी परवा सांगितले की आमच्या 5 गॅरंटी आहेत, त्यामध्ये आता यांनी 1500 रुपये दिलेले आहेत लाडकी बहीणला.
हो हो,
काँग्रेसनं 3000 रुपये देणार अशी ग्वाही दिलेली आहे, पण ही योजना कर्नाटकामध्ये चालू आहे.
अच्छा,
कालचा जर तुम्ही पुढारी पेपर बघितला, त्या पुढारी पेपरमध्ये कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्र्यांचं जाहीर आव्हान आहे.
बरोबर.
भाजपवाल्यांनी चुकीची बातमी सगळीकडे पसरवली की congress नुसती घोषणा देते, त्याची पूर्तता करत नाही. तर काँग्रेसच्या कर्नाटकमधल्या सरकारनं महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला आणि खास करून जे आमदार विरोधातले किंवा जे नेते मंडळी बोलत आहेत की congress वचन पूर्तता करत नाही, त्यांनी जाहीर आव्हान दिले, जाहीर आमंत्रण दिले. एवढंही सांगितले, तुमची याय जायची सोय, तुमची राहण्याची सोय, खाण्याची सोय करतो, तुम्ही आमच्या कर्नाटकामध्ये या, महिलांशी चर्चा करा आणि विचारा आम्ही त्यांना पैसे देतोय का नाही. महिलांना मोफत
इथं आपल्याला 1500 मिळतात, तिकडे किती सुरू केले?
3000 रुपये तिथं चालू आहे, एक वर्ष झाले स्कीम सुरू आहे तिथं.
बर, म्हणजे यांच्या अगोदर केली आहे.
अगदी अगोदर कालचा पुढारी पेपर कुणी उचलून बघा, त्याच्यामध्ये जाहीर आमंत्रण प्रत्येक जनतेला आणि BJPच्या नेते मंडळीला जे खोटं बोलतायत त्यांना तिथं 3000 रुपये सगळ्यांना दिले जात आहेत.
बर, अच्छा, बर.
ही गॅरंटी राहुलजी गांधी आणि आमच्या महाविकास आघाडी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, सोनियाजी गांधी असेल, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, सगळ्यांनी मिळून ही दिलेली गॅरंटी आहे. आणि कर्नाटकामध्ये ह्याचा अंमलबजावणी सुरू आहे. तुम्ही कुणी कधी जा, तिथं एक कॉन्टॅक्ट नंबर दिला आमच्या प्रदेश congress कमिटीच्या अध्यक्षाच्या कर्नाटकाचा, त्यांना फोन करा, मला म्हणा मला यायचं आहे.
बर
सगळ्या कुठल्याही जनतेने फोन करा, तुमची इथनं गाडीची सोय, प्लेनची सोय, म्हटलं प्लेन तर प्लेनची सोय, तुम्हाला तिथं जा, तिथं प्रत्येक महिलेला विचारा, तिकीट मोफत आहे आणि प्रत्येक घरांना 200 युनिट बिजली युनिट फ्री आहे.
बर, बरोबर, बर,
ह्या योजना अंमलात आणलेल्या आहेत. या नुसती कागदोपत्री घोषणा केलेल्या योजना नाहीत. म्हणजे महाविकास आघाडीने जे दिलेले वचन आहेत ते 100% पूर्ण होणार आहे. आणि आमच्या मतदारसंघामध्ये पुरोगामी विचारांच्या 100% पुरोगामी विचार सावित्रीमाईंनी, महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्या किसनवीर आबांनी, सगळ्यांनी रुतलाय. तर आपल्या waai विधानसभामध्ये 100% परिवर्तन होणार आणि पुरोगामी विचाराचाच आमचा उमेदवार म्हणजेच अरुणादेवीजी पिसाळताई आणि शरदचंद्र पवार साहेबांची तुतारी, आम्ही सर्वजण त्यांना 100% निवडून आणणार. आता आम्ही बाजारामध्ये फिरत आहोत, सर्व जनतेचं, सर्व आजूबाजूला बघता सर्व बाजार करणाऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं तेच आहे की तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांना काही देत नाही, नुसतंच बोलता.
हो, शेतकऱ्यांमध्ये फार नाराजी आहे.
सोलर पंप फार नाराजी, फार नाराजी. म्हणजे पवार साहेब
शिवसेनेचं कोण आहे इथं? शिवसेनेचं कोण आहे?
दाजी, ओ दाजी, दाजी बोला तुम्ही इकडे.
हा हा बर.
शिवसेनेची या.
वाजवा तोवर तुतारी वाजवा,
हा वाजवा. हा बर, चला.
बोला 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 बोल
हा हा
बोला तुम्ही, बोला. मी
हा
बोला बोल शंभू बोल.
त्यासाठी तुम्हाला बोला, बोला तुम्ही.
हा हा. तर आता शिवसेनेचे कार्यकर्ते इथं आलेले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे. मला सांगा, आता आदित्य ठाकरेंनी एक भाषण केलं आणि ते बोलले की जरी आम्ही शहरी भागातला असलो तरी शेतकऱ्यांवर आमचं लक्ष असतं. आम्ही मागच्या वेळी आम्ही कर्जमाफी दिली होती, आता आम्ही परत सत्तेत आलो तर आम्ही कर्जमाफी देणार. ही एक त्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली. दुसरं, उद्धव ठाकरे असं म्हणाले की जे ग्रामीण भागातले लोक आहेत त्यांना मुंबईला राहायला आल्यानंतर त्यांचे हाल होतात, तर त्यांच्यासाठी घरं देण्याबाबत आम्ही योजना आखू. म्हणजे ग्रामीण भागाच्या दृष्टीने दोन महत्त्वाच्या त्यांनी घोषणा केलेल्या आहेत. तर तुम्ही काय सांगाल?
निश्चित निश्चित जे काय आदित्य साहेबांनी सांगितलंय की शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी आणि शहरात जाणारा माणूस हा ग्रामीण भागातलाच आहे, शेतकरी आहे, पहिला तर तो शेतकरी आहे आणि शेतकरी आहे, त्याच्या उदरनिर्वाहासाठी तो शहरात जातो, चांगलं शिक्षण घेतल्यानंतर नोकरीसाठी शहरात जातो, तिथं गेल्यानंतरनं त्याची चांगली सोय व्हावी आणि बऱ्यापैकी जे शेतकऱ्यांना आत्ता अडचणी आहेत त्यातनं त्यांना कुठंतरी एक सहानुभूती मिळावी की शेतकऱ्यांच्या अडचणी इतक्या आहेत की वातावरण आता शेतकऱ्यांच्या बाजून नाही, पण शेतकऱ्यांना थोडी कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांना थोडा आधार मिळणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव भेटला तर 100% शेतकऱ्यांना त्यातनं फायदाच होणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत जे काही निर्णय असतील जे आमचं सरकार घेणार आहे ते 100% शेतकऱ्यांच्या फायद्याचे निर्णय आहेत, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव असणार आहे. आणि जे काय गरजू आहेत जे शहराकडे जात आहेत उदरनिर्वाहासाठी, त्यांचा गेल्यानंतर जो काय प्रवास होतो, जो धकाधकीचा प्रवास आहे तो त्यांचा निश्चित आमचं सरकार त्यांचा प्रवास तो जो धकाधकीचा आहे तो कमी करण्याचा प्रयत्न 100% शिवसेना सरकार आणि महाविकास आघाडी करणार आहे.
आता मला सांगा, 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, तो कोरोना काळ होता, म्हणजे इन्कमही नव्हती, लोकांना समस्या होत्या. त्या काळातही उद्धव ठाकरेंनी अख्ख्या महाराष्ट्राला बाहेर काढलं म्हणजे कुटुंबाप्रमाणे, आणि पण त्यांचं सरकार गद्दारांनी पाडलं.
परंतु ते जर सरकार 5 वर्ष राहिलं असतं तर आताची काय परिस्थिती असते?
निश्चित आत्ता तुम्हाला एक वेगळा चेहरा मोहरा बघायला भेटला असता. महाराष्ट्रात तुम्हाला जे काय सुजलाम सुफलाम महाराष्ट्र बघायचा होता तो बघायला भेटला असता. शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी असतील किंवा त्यांचे काही नुकसान असतील ते तुम्हाला ते मिळालेले भेटले असते. आणि ज्या काही चांगल्या योजना आहेत, जे अर्ध तिकीट नाही तर मुक्त प्रवास हा महिलांसाठी भेटला असता. आणि अजून चांगल्या चांगल्या योजना ह्या निश्चित उद्धव साहेबांनी दिल्या असत्या. कारण कोरोना काळात ज्या काय साहेबांनी आपल्याला मदत केली आहे, तुम्ही निश्चित मागं जाऊन बघा की साहेबांनी कोरोना काळात भरपूर असं काम केलं आहे, जे काम कुणाला दिसलं नाही, उघड्या डोळ्यानं दिसलं नाही आहे, पण ते खरं काम केलेलं आहे. जेव्हा त्यांना दिसेल तेव्हा कळेल की खरंच जर उद्धव साहेबांनी कामच केलं नसतं ना तर आज हे विरोधक साहेबांबद्दल बोलायलाच राहिले नसते, या कोविड काळात जर साहेबांनी मदत केली नसती तर.
आता हे एकच मिनिट आहे. eknath shinde म्हणतायत की मी बाळासाहेबांचा विचार घेऊन, आनंद दिघेंचा विचार घेऊन मी शिवसेनेतनं बाहेर पडलो किंवा शिवसेनाच पळवूनच घेऊन गेलेत ते, तर ते खरे शिवसैनिक वाटतात का हो? खरा शिवसैनिक कसा असतो?
शिवसैनिक हा हाडामासाचा शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक असा गद्दार कधीच नव्हता. जी सेना बाळासाहेब ठाकरेंनी तयार केली ती शिवसेना ही मराठी माणसासाठी, मुंबईसाठी आणि सर्वसामान्य माणसांसाठी, शेतकऱ्यांसाठी लढणारी सेना आहे. आणि शिवसेनेचा शिवसैनिक हा कधीही लोभासाठी पडला नाही, तर तो फक्त आपल्या मराठी माणसांसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आणि शेतकऱ्यासाठी पडला. आणि जे पळून गेले ते गद्दारच होते, तर ते फक्त त्यांच्या आर्थिक स्वार्थासाठी गेले असतील. पण जो खरा शिवसैनिक आहे तो अजूनही बाळासाहेबांच्या विचारावर आहे, आनंद दिघे साहेबांच्या विचारावर आहे आणि उद्धव साहेबांच्या बरोबर आहे.
मला सांगा, कसा प्रचार चालू आहे?
प्रचाराची धामधूम जोरदार चालू आहे आणि थंडीत ह्या प्रचाराचं वातावरण तापलेलं आहे.
हा
त्याचं म्हणजे एकमेव कारण असं आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा हा नाकर्तेपणा म्हणावा लागेल.
हा हो, makrand patil का?
हा तेच ना, एकच नाही अनेक जण आहेत, येतात, नुसते आश्वासनं देतात, परंतु शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो आजकाल विकास हवा आहे, जे त्यांचं विजन आहे ते होताना दिसत नाहीये.
हा हा बर, हो हो बर,
आता अलीकडच्या काळात आपण पाहतोय की काहींनी मंत्रिपदाला लात मारली आणि त्यांनी काय केलं, कारखान्यासाठी हा निर्णय घेतला म्हणून सांगत आहेत.
हो
परंतु मी लोणंदमध्ये आता तुम्ही या बाजारात आमची बाईट घेतात, या बाजारामध्ये बाईट घेत असताना मी तुम्हाला हे सांगू शकतो की आज शेतकऱ्याबरोबर त्या घरात एक पोरगा बेरोजगार पण आहे जो शिक्षित आहे.
हो
या ठिकाणच्या कंपन्या बंद पडलेल्या आहेत, त्या कंपन्या चालू करण्याचा कुठलाही अट्टहास यांच्याकडून दिसत नाही. फक्त 2,500 कोटी 3,000 कोटी ह्या कोटींचा फक्त बोलबाला आहे. आज आमच्याबरोबर आदरणीय पवार साहेब यांचं नेतृत्व आणि ही युवकांची फळे आपल्यासमोर दिसत आहे. आणि आज ही निवडणूक हे सर्वसामान्य युवकांनी आणि जनतेने हातात घेतलेली आहे. आम्ही arunadevi pisal यांचं एक नंबरचं तुतारीचं बटन आम्हाला बघा ना, योगायोग, आम्हाला एक नंबरचं काम करण्याचा आम्हाला संधी मिळालेली आहे. आम्ही या ठिकाणी आपल्या चॅनल माध्यमातून कळू इच्छितो की तमाम waai महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघातील युवकांना, बेरोजगारांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना की हे राज्य आपलं हवं असेल तर sharad pawar साहेबांवर जो एक निष्ठा आपण ठेवून काम करूयात. एक नंबरचं बटन दाबून arunadevi pisal यांना आपण बहुमताने विजयी करूयात. मी या ठिकाणी आव्हान करतो.
मला सांगा, makrand patil आणि पिसाळताई या दोघांमधला फरक सांगा.
उमेदवार जरी आम्हाला नौका असेल तर तो राजकारणात नौका नाहीये. त्यांच्या घरी हा एक राज्यमंत्री मदन आप्पा पिसाळ यांचा हा वारसा ते चालवत आहेत. यापूर्वी आम्ही बघितलेले आहेत, बेरोजगारांचे मेळावे झाले, मदन आप्पांचे मेळावे शिरवळपर्यंत झाले. आमचा मतदारसंघ त्यावेळेस त्या मतदारसंघात नव्हता, आम्ही फलटणला जॉईंट होतो, पण त्यावेळेस मदन आप्पांचं कार्य अतिशय प्रभावीपणे चालू होतं. तदनंतर मी स्वतः यापूर्वी मकरंद आबांचा कार्यकर्ता होतो, पण यावेळेस मी मात्र या युवकांचा अट्टहास, या युवकांची जी जोश आहे आणि पवार साहेब हा एक तरुण म्हणता येईल, त्या तरुणांप्रमाणे आमचाही जोश कमी पडतोय, अशा जोशात आम्ही आज काम करतो आहे.
पण आता हे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली makrand patil निवडून आले आणि नंतर गद्दारी करून तिकडं पळाले. अजितदादांनी गद्दारी केली आणि नंतर ह्यांनी त्यांच्या मागे गेले, हे कसं वाटतंय?
जनतेने गद्दारी केलेली नाहीये. लोकप्रतिनिधी कुठेही जाऊन द्या, जनता आपापली जागेवर आहे आणि जनता ह्या जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि पवार साहेबांचं एवढं कौतुक वाटतंय की एका महिला उमेदवार देऊन आपल्याला आज त्यांनी म्हणजे दाखवलंय की माझी महिला उमेदवार ही सुद्धा तुम्हाला पराभूत करू शकते. आम्हाला अवघ्या 15 दिवसातच अरुणाताई पिसाळ यांचं उमेदवारी जाहीर करून आम्ही सर्व पवार साहेब हेच उमेदवार आहेत म्हणून आम्ही आज इथं काम करत आहोत.
ते मकरंद पाटलांनी काय साखर कारखान्यात अनेक भानगडी केलेल्या आहेत मी ऐकलंय, त्याच्यानंतर काय बेकायदा बांधकामं वगैरे केलेत, बंगले फेंगले, काय माहित आहे तुम्हाला?
प्रसार माध्यमांपर्यंत तुम्ही ऐकले हेच आमच्यासाठी खूप मोठं पण आहे की तुमच्यापर्यंत खऱ्या बातम्या पोहोचतात, यातच आम्हाला समाधान आहे.
काय काय जरा सांगा की.
नाही, तुमच्यापर्यंतच खऱ्या बातम्या पोहोचतात ह्यात मोठं समाधान आहे. हा जनतेचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला हे तुम्ही तुमच्या माध्यमातून दाखवता, ह्याला आम्ही उलट तुमचं अभिनंदन आणि आभार व्यक्त केलं पाहिजे.
धन्यवाद.
कोविडच्या
कॅमेराकडे बघा.
आपण या ठिकाणी उल्लेख केला की महाविकास आघाडीचं सरकार कोविड काळामध्ये असताना आदरणीय उद्धव साहेबांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातले किंबहुना एक परिवारासारखं त्यांनी कुटुंब प्रमुखासारखं एक आधार दिला आणि कुठलेही त्यावेळेला उत्पन्नाचे साधनं नसताना सर्वोत्कृष्ट कामगिरी त्यांची एक मुख्यमंत्री म्हणून आपल्याला पाहायला मिळाली. आणि महाराष्ट्राचं जे मुंबईतलं रोल मॉडेल होतं कोविडचं, हे देशानं ते अंमलात आणलं. त्यामुळं त्यावेळेला जी काही विरोधक म्हणून टीका केली जाते ही खऱ्या अर्थानं ज्या वेळेला इतर लोकांनी त्याची WHO असेल, या सगळ्यांनी त्यांच्या कामाची प्रशंसा केलेली आहे.
शूटिंग कर ना.
आणि एवढ्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांचं नाव आणि कार्य हे उठून दिसत आल्यामुळं विरोधकांच्या तळपायातली जमीन सरकली होती आणि त्यामुळं त्यांना ही भीती होती की कोविड काळाच्या पुढं जर हे सरकार राहिलं तर पुढं परत 25 वर्ष यांना सत्तेत येता येणार नाही. त्यामुळं कुठंतरी कपटनीती करून हे सरकार पाडण्यात आलं आणि जरी असं झालेलं असेल तरी जनता मात्र ही प्रत्येकाला धडा शिकवून पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. जनता धडा शिकवेल आणि महाविकास आघाडीचं सरकार परत येईल अशी भावना तुम्ही व्यक्त केली.
घोषणा द्यायची बरं का मला 2 घोषणा द्यायची 2 मिनिटं, ती रेकॉर्ड करा घोषणा द्यायची.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.